अ, गेली कित्येक वर्षापासून, म्हणजे आता वीस वर्ष झालेली आहेत अनिल दादा आणि संगीताताई अ, संगीता वहिनी यांच्या. या हे दोघं सतत काही ना काही इथे का कार्यक्रम राबवण्यात येतातच आहे आणि जनसामान्य लोकांसाठी त्यांनी भरपूर असं काही योजना केलेल्या पण आहेत इथे, म्हणजे राबवण्यात आलेले आहेत. तर अ, ग- म्हणजे स- प्रत्येकासाठी नोटबुक आम्ही वाटप केलेले आहेत. पुन्हा साखर अ, दिवाळीमध्ये वाटप झालेली आहे आणि आता ब- लाडक्या बहिणींसाठी आम्ही फॉर्म देखील इथे दादा आणि वहिनींनी फ्रीमध्ये आम्ही भरून घेतलेले आहेत महिलांचे, ते शिबिर राबवलं आहे. पुन्हा आता ई के वाय सी देखील इथे फ्रीमध्ये चालू आहे महिलांसाठी आणि इथे अ, महिलांचा म्हणजे आम्हाला प्रतिसादही ते तितक्याच प्रमाणामध्ये भेटतो आहे. अनिल दादा आणि वहिनी यांच्या माध्यमातून अ, इथे जनसामान्यांसाठी महाआरोग्य अ, शिबिर देखील भरवण्यात आलेले आहे आणि अ, सुकन्या योजना आहे किंवा आधार कार्ड आहेत मुलांसाठी, अ, प्रौढांसाठी वगैरे, तर हे देखील इथे अ, शिबिर भरवून भरवण्यात आलेले होते. आणि अजूनही याच्याही पुढे अजून त्यांना म्हणजे ज जी ज- जनसामान्य लोकांची इच्छा आहे की आम्हाला हेच म्हणजे आमचे नगरसेवक व्हावेत, एकतर दादा किंवा वहिनी, कारण अजूनही आमच्या काही अपेक्षा आहेत की त्यांनी त्या पूर्ण कराव्यात. यासाठी आम्ही त्यांच्या म्हणजे त्यांच्या मागे नाही, त्यांच्या त्यांच्यासोबत आहोत.
अनिल दादा आणि संगीता ताईंनी भरपूर मदत केली महिलांना. साखर वाटप, नोटबुक वाटप किंवा के वाय सी फ्रीमध्ये करून देण्याची य कामं केली. तर महिलांना खूप मदत झाली. खूप चांगलं काम करतात ते आमच्यासाठी. एवढं सांग.